श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, Radha and Pawar Family मध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहात उपवासाचे स्पेशल साबुदाणा भगर पापड्या. तर ह्या पापड्या भाजून पण चांगल्या लागतात आणि तळून पण. तर तुम्ही बघू शकता पापड्या किती पांढऱ्या शुभ्र आलेल्या आहेत कापसासारख्या. तर भाजलेल्या पापडीची चव थोडी वेगळी लागते आणि तळलेल्या पापडीची चव थोडी वेगळी लागते. तर बाईने इथे एक आठा भगर घेतलेली आहे. एक आठा म्हणजेच अर्धा किलो किंवा पाचशे ग्रॅम. तर तिने ही भगर स्वच्छ धुवून वाळवून घेतलेली आहे, कारण भगरीला पॉलिश लावलेलं असतं, त्याच्यामध्ये खडे असतात. तर भगर धुता वेळेस चांगली घोळून धुवायची आहे, म्हणजे खडे काढायला सोपे जातात. नंतर वाळू घालायची आहे, चांगली वाळल्यानंतरच मग भिजू घालण्यासाठी घ्यायची आहे. तर तिने ही धुवून वाळू घातलेली भगर एका डब्यात टाकलेली आहे. अंदाजे पाणी टाकून हाताने व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. जसे आपण इडलीचे तांदूळ भिजू घालतो तशाच पद्धतीने हे वरी तांदूळ पण भिजू घालायचे आहेत. वरती झाकण लावून हा डब्बा उन्हामध्ये दोन दिवस असंच ठेवायचा आहे. तर तिसऱ्या दिवशी भगरीच्या पापड्या करायच्या आहेत. त्याच्या आदल्या दिवशी साबू भिजू घालायचा आहे. तर हा पाऊण आठा शाबू आहे, म्हणजे तीनशे ग्रॅम. जसं आपण साबुदाणा खिचडीसाठी साबू भिजू घालतो तशाच पद्धतीने हा साबू भिजवायचा आहे. दोन पाण्याने स्वच्छ धुतल्यानंतर वरती झाकण लावून रात्रभर हा साबू असंच ठेवायचा आहे. तर बाई सकाळी लवकरच उठलेली आहे. चूल पेटवून चुलीवरती पातेलं ठेवलेलं आहे आणि पातेल्यामध्ये शेंगदाण्याचं दोन चमचे तेल टाकलेलं आहे. तर तिने इथे एक कळशी गरम पाणी घेतलेलं आहे. एक कळशी म्हणजे सहा लिटर आहे हे. तर हे पाणी तिने पातेल्यात टाकलेलं आहे. तर वरती झाकण ठेवून चुलीमध्ये लाकडं टाकून व्यवस्थित जाळ लावून घ्यायचा आहे, म्हणजे पाण्याला लवकर उकळी येईल. पाण्याला लवकर उकळी येत आहे तोपर्यंत इकडे पुढची तयारी करून घेऊया. तर हा रात्री भिजवलेला शाबू आणि दोन दिवस भिजवलेली भगर, तर ह्याच्यातलं थोडंसं पाणी काढून घ्यायचं आहे आणि हा शाबू भगरीमध्ये टाकायचा आहे आणि हाताने व्यवस्थित एकत्र करायचा आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व मिश्रण एकत्र करून घ्यायचं आहे आणि इकडे पाण्याला पण उकळी आलेली आहे.
तर ह्याच्यातलं थोडंसं पाणी बाजूला काढून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून हे मिश्रण उकळी आलेल्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि हा लाकडी चाटू आहे, तर ह्या चाटूने ते व्यवस्थित घोटून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण टाकता वेळेस काळजीपूर्वक टाकायचं आहे, म्हणजे त्या गरम पाण्याचे शिंतोडे हातावर येणार नाहीत. तर बाईनी जे गरम पाणी पातेल्यात बाजूला काढून ठेवलं होतं ते डब्यात टाकून डब्बा धुवून ते पाणी पातेल्यात टाकायचं आहे आणि चाटूने एकसारखं घोटून घ्यायचं आहे. तर हे घोटून घेणं खूप महत्त्वाचं आहे. घोटून घेतल्यामुळे त्याच्यामध्ये गाठी राहत नाहीत. तर घोटून घेता घेता भगर साबुदाण्याच्या कण्या पण तयार झालेल्या आहेत आणि इकडे सकाळ पण झालेली आहे. थोडीशी विश्रांती देत देत ह्या कण्या घोटून घ्यायच्या आहेत. तर आता आपल्या कण्या तयार झालेल्या आहेत आणि ह्या चाटूचं काम पण झालेलं आहे. हाताला थोडंसं पाणी लावून ह्या कण्या काढून घ्यायच्या आहेत चाटूला चिटकलेल्या. तर वरती झाकण ठेवून अर्धा ते पाऊण तास ह्या कण्या मध्यम जाळावर शिजून घ्यायच्या आहेत. त्या कण्या शिजत आहेत तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊया. तर बाईनी ते बाजावरती ओलं धोतर करून टाकलेलं आहे, सुती धोतर आहे ते. तर अर्धा ते पाऊण तासानंतर कण्या शिजलेल्या आहेत. तर पापड्या थापण्यासाठी एका पातेल्यामध्ये ह्या कण्या थोड्याशा काढून घ्यायच्या आहेत. तर तिने ते पापड्या थापण्यासाठी तीन टोपले घेतलेले आहेत आणि जाड कापड वले करून घेतलेले आहेत. तर पापड्या थापताना पाणी पण लागतं, तर तिने ते एका डब्यामध्ये पाणी पण घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती थोडासा पाण्याचा शिपका देऊन ह्या कण्या थोड्या थोड्या टाकून थापून घ्यायच्या आहेत. थोडंसं गरम आहे ते, हाताला थोडंसं पाणी लावून थापून घ्यायचे आहेत.
तर अशा पद्धतीने हाताला थोडं थोडं पाणी लावून पापड्या थापून घ्यायच्या आहेत आणि ह्या पापड्या बाजावरती उलटवून घ्यायच्या आहेत. तर गरम असल्यामुळे ते कापडाला चिटकतं, थंड झाल्यानंतर व्यवस्थित निघतात मग त्या पापड्या. तर प्रत्येक वेळेला हे पापड्या करता वेळेस ते कापड धुवून घ्यायचे, पाणी लावून परत आणखीन त्याच्यावरती कण्या टाकून पाण्याचा वापर करून सर्व पापड्या थापून घ्यायच्या.
ते थोडं गरम आहे ना.
हम्म, थोडं गार होऊन द्यावं लागतं.
निवडल्यावर. हा. निवडल्यावर निवडल्यावर एकदा का.
तर अशा पद्धतीने थोड्या पाण्याचा वापर करून सर्व पापड्या थापून घ्यायच्या. तर हे पापड्या वाळायला उन्हामध्ये तीन ते चार तास लागतात. तीन ते चार तासानंतर या पापड्या चांगल्या वाळलेल्या आहेत आणि हे धोतर पलटी करून त्याच्यावरती दुसरं धोतर पण असंच पलटी करून टाकायचं आहे. तर एका भांड्यात पाणी घेऊन चांगले सबके द्यायचे आहेत या धोतरावरती, म्हणजे हे चांगले ओले करून घ्यायचे आहेत. जिथे जिथे कोरडं राहिलेलं आहे तिथे पण सर्व ओलं करून घ्यायचं आहे. तर पाण्याचे सबके दिल्यानंतर पाणी चांगलं मुरून द्यायचं आहे धोतरामध्ये, म्हणजे पापड्या चांगल्या सळसळ निघतात. तर आता हे धोतर स्विच करून घेत आहे. तर इथे थोडंसं कोरडं राहिलेलं आहे ते पण ओलं करून घेत आहे. तर हळूहळू पापड्या काढायला सुरुवात करत आहे. तर पापड्या काढताना काळजीपूर्वक काढायच्या आहेत, मोडल्या नाही पाहिजे त्या.
तर ह्या पापड्या काढून झाल्यानंतर सुईच्याच वाळू घालायच्या आहेत, उलट्या नाही वाळू घालायच्या, नाहीतर त्याच्या पुंगळ्या होतात.
थापून जसं टाकलं धोतर तसं टाकायचे.
तर अशा पद्धतीने सर्व धोत्रावरच्या पापड्या तिने काढून घेतलेल्या आहेत आणि त्याच धोत्रावर सुईच्या करून वाळत ठेवलेल्या आहेत. तर चांगल्या कडक उन्हामध्ये ह्या पापड्या एक ते दीड दिवस वाळून द्यायच्या आहेत. चांगल्या वाळल्यानंतरच ह्या बंद डब्यामध्ये ठेवायच्या आहेत. तर कशी वाटली तुम्हाला आजची उपवासाची भगर साबुदाणा पापड्याची रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.